एकही कामगार किचन सेट पासून वंचित राहणार नाही, डॉक्टर संजय कुटे. मतदारसंघात 15,000 कामगारांना किचन सेट वाटप. वरवट बकाल संग्रामपूर जळगाव जामोद मतदारसंघातील नोंदीत केलेल्या बांधकाम कामगार एकही बंधू भगिनी या किचन सेट पासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही किचन सेट वाटप कार्यक्रमातील भर सभेत आमदार संजय कुटे बोलले. सप्टेंबर 28 रोजी जळगाव जामोद मतदारसंघातील जळगाव येथे सूपजिनिक, वरवट बकाल येथील सहकार विद्या मंदिर तर शेगाव येथे श्रीराम इन्स्टिट्यूटमध्ये मतदारसंघातील नोंदीत झालेला व भीमठ झालेला बांधकाम कामगार बंधू भगिनीसाठी किचन सेट वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 15,000च्या जवळपास मतदारसंघात बांधकाम कामगार यांचे भीमठक झालेले होते. त्यांना आज घरगुती किचन सेट वाटप करण्यात आला. आपल्या स्वप्नातील घरे व इमारती उभारण्यासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या नोंदीत बांधकाम कामगारांचा सन्मान व्हावा म्हणून आयोजित कार्यक्रममध्ये नोंदीत बांधकाम कामगार बंधू भगिनी यांना संसार उपयोगी किचन संचचे वितरण आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. बांधकाम कार्य खरोखर अतिशय मेहनतीचे व जोखमीचे काम आहे. बांधकाम कामगार बंधू भगिनी ऊन, वारा, थंडी यासारख्या अनेक संकटांना तोंड देत आपल्यासाठी घराची व इमारतीची निर्मिती करीत असतात. त्यांचा सन्मान झाला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते, असे उद्गार आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. सर्वात प्रथम शाहीद भगत सिंग यांची आज 117वी जयंती निमित्त आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शाहीद भगत सिंग यांच्या प्रतिमेला कुंकुम लावून हार अर्पण केले व अभिवादन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, जळगाव तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, संग्रामपूर तालुका अध्यक्ष लोकेश राठी, शेगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र हेलगे, जळगाव शहर अध्यक्ष ख्रिस पाटील, शेगाव शहर अध्यक्ष तिलेश्वर पाटील, बाळू कुटे, प्रमोद कुटे, राजू कुटे, स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, प्रकाश राऊत, गजानन सहदे, शरद अग्रवाल, पांडुरंग बूच, श्याम कोटकार, संचन अग्रवाल, अमित जाधव, रवी पाचपोर, अमोल कडे, पंकज कड, भारत वाघ, बंडू पाटील, गुणवत खोडके, अविनाश धर्माळ, अमोल मोहोळ, यशेश्वर तायडे, गोपाल वाकडे यांच्यासह मतदारसंघातील पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. मध्य प्रदेश ब्युरो, शालिनी शर्मा.